ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विवस्त्र अवस्थेत ती रस्त्यावर आली. आठवीच्या मुलीसोबत ऊसाच्या शेतात भयंकर घडलं, सांगली हादरली. सांगलीच्या ईश्वरपूर येथे आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या शाळकरी मुलीवर दोघांनी आळीपाळीने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी ईश्वरपूर पोलिसांनी सराईत गुन्हेगार ऋतिक दिनकर महापुरे आणि आशिष जयवंत खांबे या दोघांना अटक केली आहे. त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडिता ही ईश्वरपूर येथील एका शाळेत आठवीमध्ये शिक्षण घेते. पीडिता आई समवेत ईश्वरपूरमध्ये राहते.
मंगळवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ऋत्विक महापुरे यांनी पीडितेला फोन करून ईश्वरपूरमधील शिराळा नाक्यावर बोलावून घेतलं. त्यानंतर ऋत्विक आणि आशिष या दोघांनी तिला दुचाकीवरून तुळजापूर फाट्यावरील एका ऊसाच्या शेतात नेलं. त्या ठिकाणी दोघांनी तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केले. यावेळी विरोध केल्याने तिला मारहाणी करण्यात आली. तसेच अत्याचार केल्यानंतर दोघांनी तिला विवस्त्र अवस्थेत सोडून तिचे कपडे घेऊन घटनास्थळावरून पलायन केलं. यानंतर पीडिता ही विवस्त्र अवस्थेत ईश्वरपूरच्या दिशेने चालत जाताना काही जणांना निदर्शनास आली. त्यांनी तिला तातडीनं कपडे दिले आणि याबाबत ईश्वरपूर पोलिसांना कल्पना दिली. पोलिसांनी पीडितेला ताब्यात घेतलं. तिच्याकडे चौकशी केली असता तिने घडलेला प्रकार सांगताच हा अत्याचाराचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी ईश्वरपूर पोलिसांनी दोघांना अटक केली असून त्यांच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्यांपैकी ऋत्विक हा सराईत गुन्हेगार असून त्याला यापूर्वी त्याला यापूर्वी मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तसेच त्याच्या विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
ईश्वरपूर पोलीस ठाणे हद्दीतील आंबेडकर नाका ईश्वरपूर या ठिकाणाहून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे साडेबारा वाजता एका नागरिकाने डायल एकशे बारा नंबरवरती फोन करून सदर ठिकाणी एक हरवलेली चौदा वर्षाची मुलगी मिळून आल्याबाबत पोलिसांना माहिती दिलेली होती. सदर मुलीस पोलिसांनी ताब्यात घेऊन तिला पोलीस ठाण्याला आणून तिच्याकडे विचारपूस केली असता तिला ते तिच्या ओळखीचा ऋतिक दिनकर महापुरे याने व त्याचा मित्र आशिष जयवंत खांबे या दोघांनी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास मोटरसायकलवर बसून प्रकाश हॉस्पिटल मा च्या पाठीमागील जागेमध्ये शेतामध्ये नेऊन तिच्यावरती दोघांनी आळीपाळीने जबरदस्ती बलात्कार केल्याबाबत व त्या ठिकाणी तिला सोडून ते पळून गेल्याबाबत पोलीस ठाण्याला माहिती दिली. सदर माहितीच्या अनुषंगाने पीडितीच्या आईच्या तक्रारीवरून ईश्वरपूर पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी ऑब्लिक पंचवीस बा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण क कलम चार पाच सहा तसेच भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सदतीस दोन, एकशे पस्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन व तीन पाच या काय कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी ऋतिक दिनकर महापुरे वय सत्तावीस वर्ष व आशिष जयवंत खांबे वय एकतीस वर्ष, दोघेही राहणार ईश्वरपूर, या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीकडे तपास करून आरोपींविरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नमस्कार.